नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
संकल्पना बोलण्यापेक्षा इथे जे रविकिरणमध्ये राहणारे
हां.
भारतीय जनता पार्टी रविकिरण सोसायटी मध्ये प्रत्येक आमचा कार्यकर्ता असा आहे भारतीय जनता पार्टीचा आहे, लोकांची निर्णय म्हणजे ज्या काही समस्या असतील त्या कशा त्यांना प्रकारे सोडवण्यात ये- येतं त्या त्या प्रकारे ते काम करायचे.
हं.
पण आता का आम्हाला कळण्यात आले होते की साथीचे आजार वगैरे खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहेत. त्या आजारांच्या ह्याच्याने आमच्या का, का मंडळात कार्य आमच्या मंडळाचे मंडळाध्यक्ष सूर्यकांतजी माळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या वॉर्डाचे अध्यक्ष निप विनायक निपाणे, सौरभ तिवारी, सरिता सोनार या सगळ्या मंडळींना मिळून हा मी कार्यक्रम आयोजित केला.
हं. हं.
आणि या कार्यक्रमाबद्दल मला लोकांचा इतका उत्कृष्ट प्रतिसाद भेटला की ज्याने आम्हाला जवळजवळ पस्तीस एक बॉटल ब्लडच्या झाल्या आणि बाकी हेल्थ चेकअपसाठी जवळजवळ साडेतीनशेच्या वर लोकांनी हेल्थ चेकअप केलं.
हं. हं.
म्हणून ही गरज आहे काळाची की आपण निरोगी राहिलं पाहिजे. या मूळ मंत्राच्या ह्याच्याने आमची भारतीय जनता पार्टी काम करते. धन्यवाद.
आज अ, दिनांक एक ऑक्टोबर अ, रोजी अ, आयकॉन हॉस्पिटल आणि भारतीय जनता पार्टीतर्फे एक आरोग्य शिबिर अ, करण्यात आलं होतं. त्या आरोग्य शिबिरामधनं आपण जे सर्वसाधारण जनतेमध्ये जे काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. अ, सर्वात कॉमन आजार असणारे मधुमेह म्हणजे डायबिटीज आणि बी पी रिलेटेड जे काही त्रास आहेत लोकांमध्ये, ते आपण ह्या शिबिरातनं अ, त्यांना समजवण्याचं, गोळ्या कशा घ्यायच्या किंवा आहार कसं मेंटेन करावं, त्यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. तर मी सर्वांचे या वतीने आभार मानतो आणि असंच इथून पुढेही आपण कॅम्प्स घेत राहू, जेणेकरून लोकांसाठी जी काही सेवा करता येईल ते आपण या माध्यमातून करत राहू. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.